नमविला बाबा भीमाने, नमविला बाबा भीमाने, अहो बुद्धा चरणी माथा. नवचैतन्याची संधी, नवचैतन्याची संधी आली बहुजनाच्या घरात. नवचैतन्याची संधी आली बहुजनाच्या घरात. नवचैतन्याची संधी आली बहुजनाच्या घरात. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना काही लोक म्हणले, बाबासाहेब, तुम्ही महार समाजाचं फार मोठं नुकसान करत आहात. पहिली परिस्थिती आम्हाला होती मग, गाय मेली तरी महाराला, मसाड मेली तरी महाराला, गाढव मेलं तरी महाराला, घाण कामं करायसाठी आम्हाला लावलं होतं. मग तेव्हा बाबासाहेबाला लोक म्हणले, बाबासाहेब, तुम्ही तुमच्या समाजाचं फार मोठं नुकसान करत आहात. बाबासाहेब म्हणले, कसं? तर साहेब म्हणे, ढोर मेलेलं आम्ही त्यांना देत गेलो, त्याच्या चमडीचे पैसे, त्याच्या खुराचे पैसे, त्याच्या शिंगाचे पैसे त्यांना भेटत गेले, त्यांना ओढून टाकण्याचे पैसे भेटत गेले. असं 400-500 रुपयाचं त्यांचं नुकसान त्यावेळीचं तुम्ही बुडवता. तेव्हा बाबासाहेब म्हणले, माझ्या समाजाची तुम्हाला एवढी कीव येत असेल ना, तर तुम्ही ते पैसे तुम्ही घ्या, तुम्हाला मी 1000 रुपये देतो आणि हे काम तुम्ही करा. म्हणून आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी छान कामं करण्यासाठी लावलं. घाण कामं करण्यासाठी मनूच्या अवलादीनं चार जातीला एका पंक्तीमध्ये बसवलं. कोणत्या? मांग, महार, चंबार आणि भंगी. महार, मांग, चंबार आणि भंगी. आम्हाला त्या मनुवाद्यानं घाण काम करण्यासाठी या चार जातीला लावलं. कोणते? महारानी ढोरं वडायचे, मांगानीच्या ते कातडे काढायचे, चंबारानीचे कातडे कुटायचे आणि भंग्यानं घाण नेऊन फेकायची. असं घाण काम करण्यासाठी आम्हाला त्या अवलादीने लावलं. परंतु बाबासाहेब म्हणतात, नाही रे, माझ्या एका लेकरासाठी नाही, तर या तिन्ही लेकरानं माझ्या एका लेकरासोबत बसून खावावं म्हणून मांगाला, महाराला, चंबाराला आणि भंग्याला बाबासाहेब आंबेडकरांनी SC मध्ये बांधलं. मग बाबासाहेबांची जयंती कोणता समाज करते हो? आरक्षणात पुढे, सवलतीत पुढे. जयंती बाबासाहेबांची फक्त बौद्ध समाज करते. आरक्षण सगळ्याला दिलं नाही. आता तितक्यावरही त्याचं समाधान नाही, असे मुंडकेवर करायले, आमचं आम्हाला 5% वेगळं.
म्हणून आकाशाची उंची मोजण्यासाठी तुमच्याकडे टेप आहे का? अरे, समुद्राचं पाणी मोजण्यासाठी तुमच्याकडे लिटर आहे का? आणि आकाशाची उंची मोजण्यासाठी तुमच्याकडे मीटर आहे का? अरे मग सांगा रे, आता तुम्ही करता घटना बदलण्याची भाषा, मग हे घटना लिहिण्यासाठी बदमाश हो, तुमच्याकडे दुसरा बाप आहे का रे बाप? होईल का लेणं कोणाला? आता लिहिल का की बाबासाहेब म्हणले कोणाला? तुम्हा आम्हाला काय म्हणले? सुधीर नाथा कांबळे यांच्याकडून 100 रुपयाची भेट आहे. आभारी आहो, धन्यवाद. बाबासाहेब म्हणले, मी पाहिजे तेवढा पैसा साठवू शकलो असतो, मी पाहिजे तेवढा पैसा साठवू शकलो असतो. अरे, सप्त सुंदरीला माझ्या इशाऱ्यावर नाचवू शकलो असतो. मी लोळलो असतो रत्न पाचू हिऱ्याच्या बिछाण्यावर, परंतु माझ्या या 85% उघड्या नागड्या समाजाला मात्र वाचू शकलो नसतो, वाचू शकलो नसतो. हे बाबासाहेब म्हणतात. आपल्याला कशासाठी बाबांनी? संविधान संतोषराव कुरे यांच्याकडून 100 रुपयाची भेट आहे. आभारी आहो, धन्यवाद. आणि म्हणून पालीमधल्या साऱ्या गाथा, चंद्रमणी सवे गाता गाता, नमविला बाबा भीमाने, नमविला बाबा भीमाने, अहो बुद्धा चरणी,
अहो बुद्धा चरणी माता, अहो बुद्धा चरणी माता, अहो बुद्धा चरणी माता.
नवचैतन्याची संधी, नवचैतन्याची संधी आणि बहुजनाच्या घरात, नवचैतन्याची संधी आणि बहुजनाच्या घरात. नमविला बाबा भीमाने बुद्धाचरणी माता. हे अगोदर सांगितलं, बाबासाहेब जीवनामध्ये कुठे चुकले नाही. बुद्धाच्या शिवाय बाबासाहेब कुणापुढे झुकले नाही. जीवनामध्ये माणूस चुकतच नाही, त्याच माणसाला म्हणतात महामानव. पण आमचं काय मस्तक होय का सस्तक होय, कुणाचा हस्तक होय, कळायला मार्ग नाही. आम्हाला कुठं लाल दगड दिसला तरी हात वर हो जाईल.
दोन पोरं माय असे मोटरसायकलवर जाऊ लागली बाबू. पोरं आता राहतात अवकाळी, जरा जोराने गाडी पळवता. आता जोरात गाडी पळवता पळवता यायचा झाला ऍक्सिडेंट. ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर एकाचं मोडलं टंगडं. संगच्यानं नेले त्याला दवाखान्यात. आता दवाखान्यात नेल्यावर माणसाचा दवाखाना जवळ नव्हतं, त्याला नेलं ढोर दवाखान्यात. ढोर दवाखान्यात नेले की ढोर डॉक्टर म्हणला त्याला, साहेब, हे माणसाचा दवाखाना नाही हो म्हणला, हे जनावराचा दवाखाना आहे राजू म्हणे. आता संगचा म्हणला, साहेब, माणसाचा दवाखाना जवळ नाही, आता प्राथमिक उपचार करा बा काही ना काहीतरी याचा. तर डॉक्टरने संधीचं सोनं करून घेतलं बा. मला विचार केला केला, म्हणला याचं जर ऑपरेशन जर आपण केलं, उद्यापासून ढोरायचं बंद आणि माणसाचं सुरू, सक्सेस जर झालं तर. त्या बिचाऱ्याने याला खाटावर टाकलं. आता जनावराच्या दवाखान्यामध्ये जनावराचे हाड, त्याने पेटीमधून एक हाडकं काढलं आणि याला टाका असं टाकलं खाटावर. पेटीमधून डॉक्टर एक एक हाड काढायला आणि याच्या टंगड्याला जोडून पाहिला, हाडाला हाड. एक हाड सापडलं बा त्याला कुत्र्याचं. आता कुत्र्याचं हाड सापडलं आणि याच्या टंगड्यामध्ये टाकतो बा म्हणला संगच्याला. संगच्याला म्हणला, साहेब, कुत्र्याचं हाड होय म्हणला, याच्या टंगड्यात टाकून देतो म्हणला. संगचा, साहेब, याला चालता फिरता चिंता करायची गरज नाही म्हणला. कुत्र्याचं हाड काढलं, याच्या टंगड्यामध्ये टाकलं, टरर घेतलं शिवून, दिलं सोडून. 6 महिने झाल्यावर नंतर पेशंट तिकडून यायला आणि डॉक्टर इकडून चालला. डॉक्टरनं ओळखलं, म्हणलं आपण याचं ऑपरेशन पायाचं केलं, त्याला तब्येत फिबेत विचारा म्हणलं आपली कसं आहे ते, आणि सक्सेस जर ऑपरेशन झालं तर आपण जनावराचा दवाखाना बंद करून माणसाचा टाकावा. त्याला नमस्कार फिमस्कार त्याला केला आणि का म्हणला, कशी आहे तुमची तब्येत? कशी तब्येत म्हणल्याच्या नंतर याला आला राग, म्हणला काल परवा टंगडं मोडलं आणि मला मारायच्या मागे हसताय, काय झालं म्हणला माझ्या तब्येती? नाही, नाही, तेवढं रागावू नका म्हणला, तुमच्या पायाचं ऑपरेशन मी केलं म्हणून विचारतो बा, तुमचा पाय कसा आहे आता, तब्येत कशी आहे? याला म्हणलं, आबा बाबा डॉक्टर साहेब तुम्हीच का? ते म्हणला, हो साहेब. डॉक्टर साहेब, तब्येत वगैरे बरी आहे. म्हणला, कसं आहे साहेब, कसं आहे म्हणला. नाही, नाही, डॉक्टर साहेब, आता तब्येत वगैरे बरी आहे. म्हणला, कसं आहे ते, कसं आहे हो, काय झालं काय? नाही, नाही, तब्येत बरी आहे म्हणला, परंतु. परंतु काय? नाही, नाही, तब्येत बरी आहे, परंतु कसं आहे म्हणे डॉक्टर साहेब, आबाळ फिबाळ आलं, एखादं झुडूप दिसलं, एक टंगडा आपोआपच बरे व्हायला. एखादा कवडा दिसला की एक टंगडा आपोआपच बरे व्हायला. तशी आमच्या माणसाची मानसिकता झाली माय. मातीवरला जरी कोणाच्या दगड दिसला, याला लाल असलेला, शेंदूर लावलेला, हे बसमध्ये जरी बसलेला असला, याचे हात ऑटोमॅटिक बरे व्हायले. म्हणून बाबासाहेब म्हणले, मी ब्रह्म विष्णू महेशाला देव मानत नाही, गणपतीची पूजा करत नाही, पिंडदान करत नाही, देवाचा अवतार आहे आरोप हे सण करीत नाही. अशा 22 प्रतिज्ञा आम्हाला बाबांनी दिले, पण तुमच्या खोपडीत का घुसत नाही हेच कळत नाही.
काहून कळत नाही? आता हे किती वर्ष चालायचं असं? वामन मेला, दलितानंद मेला, काशीनंद मेला, राजानंद मेला, सगळे सांगू सांगू मेले. मग माधव वाढवीची काय? हे मी मेलेलाच होतो, आलो वापस कसा तरी. अटॅकचं ऑपरेशन झालं माझं मागच्या वर्षी. एक वर्ष कार्यक्रम ठेवले नाही, पण मग डॉक्टरला म्हणलो, काही गाणे फिणे म्हणलं तर जाईल का म्हणलो वरे पुन्हा, म्हणू की नको? ते म्हणला गाण्याला काय अडचण नाही. आणि जा, गाण्याला अडचण नाही म्हणूनच ऑपरेशन करा साहेब म्हणलो. आणि जर गाण्याला अडचण असेल तर मग दुसरी इंजेक्शन देऊन मारून टाका ना म्हणलो. काय आपला काही वाचून फायदा नाही बाबा. पण तर गाण्यामुळे समाजात आयडेंटिटी तयार झाली ना, मग मेलेलं तर बरं की. आणि तुमच्या आशीर्वादानं आज जितावं बरं काय, आता काय म्हणत नाही ते इकडे ताण घेऊ नका, दुसऱ्या वर्षी काही येणं महिना येईल. कुंडली गोविंदराव कांबळे यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आहे. आभारी आहोत, धन्यवाद. नवचैतन्याची संधी, नवचैतन्याची संधी आली बहुजनाच्या घरात. नवचैतन्याची संधी आली बहुजनाच्या घरात. स्वीकारीला बुद्धाचा धम्म बाबाने नागपूर. शेवट आहे. तू भीम वचनाला जा, नको लागू कुणाच्या माग. फुलविली बाबा भीमाने, फुलविली बाबा भीमाने. वा वा, आज संगीतकार मस्त आहे वाटत. त्याच्यासाठी मी पहिल्यांदा सुरू मला कार्यक्रमाचा फोन आला, कोणत्याही गावचा, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही फिरतो, कुठल्याही लोकांना मी अगोदर सांगत आहो, साहेब तुम्ही जेवणामध्ये जे करायले की नाही, थोडंसं चविष्ट पदार्थ करत जाऊ नका म्हणतो. ते म्हणतात काय झालं हो साहेब, थोडं आमच्या परीनं घडलं तसं. आता मांडेबाईने यायला आमच्या पोरायला केलं ते भजे जेवायला, आणि म्हणून यायला भजे जास्त खाल्ले म्हणून ठेके कोणते हाणायले आज. माणसाला चविष्ट खाणं दिलं ना, चविष्ट वाजवीत नसतात. खायला दिलं नसलं की मग बरोबर म्हणतात नाही पुढच्या बारीला चांगलं भेटते म्हणतात त्यांना. म्हणजे ध्यानावर नसते माणूस, भानावर राहावं.
तू भीमवचनाला जाग. नको लागू कुणाच्या माग. फुलविली बाबा भीमाने, फुलविली बाबा भीमाने तुझ्या जीवनाची बाग.
तुझ्या जीवनाची बाग, तुझ्या जीवनाची बाग, तुझ्या जीवनाची बाग.
काय वर्णू महिमा भीम नामाचा, केलेल्या निरपेक्ष कामाचा. काय वर्णू महिमा भीम नामाचा, तू केलेल्या निरपेक्ष कामाचा. मी लावलेल्या अत्तराचाही, मी लावलेल्या अत्तराचाही, मी लावलेल्या अत्तराचाही. बाबा, काय वर्णू महिमा भीम नामाचा, तू केलेल्या निरपेक्ष कामाचा, मी लावलेल्या अत्तराचाही बाबा काय सुगंध येतो तुझ्या घामाचा.
सुगंध येतो तुझ्या घामाचा, सुगंध येतो तुझ्या घामाचा, सुगंध येतो तुझ्या घामाचा.
आपण अत्तर जरी लावून बसलो ना सेंटेड, तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या घामाचा सुगंध आपल्या अत्तरापेक्षा सुंदर येतो.
पुढचं लावून आणखी.
एवढी बाबासाहेब आंबेडकरांची आपल्यावर परिचरण केलेली आहे.
आयला तर.
इंगोले साहेबासाठी 100 आणि तबलेवाल्यासाठी 100 आणि हे माझ्यासाठी 100. आदरणीय अरविंद पाईकराव सर यांच्याकडून. तुमचे नगदच देऊ का? बरं घ्या. सम्यक सुनील काम.